हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. मी भरपूर असे Shegaon चे व्हिडिओ टाकलेले आहेत गजानन महाराजांच्या मंदिराचे, तर तुम्ही चॅनलला जाऊन सगळे व्हिडिओ नक्की बघा, खरंच खूप छान आहे. आणि गजानन महाराजांच्या ह्या पावनभूमीवरचे हे सगळे मंदिरं मी दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करते. आणि माऊलींनी ह्या प्रत्येक मंदिरांमध्ये त्यांचं वास्तव्य होतं, त्यांचे भरपूर असे चमत्कार ह्या जागेवर झालेले आहेत. आणि ह्या जागेवर जर आपण नाही गेलो तर Shegaon ला काहीच नाही बघितलं असं म्हटलं तरी चालेल, कारण हे सगळे मंदिरं खूप पवित्र आणि छान आहेत. आणि विशेष म्हणजे माऊलींचा इथे स्पर्श झालेला आहे. आता बंकट सदनलाच बघा ना, ह्या ज्या पादुका आहेत ह्या पादुका बंकटलालला महाराजांनीच दिलेल्या होत्या आणि ह्या महाराजांच्या हाताचा स्पर्श झालेल्या ह्या ज्या पादुका आहेत तर ह्या पादुकांना आपल्याला स्पर्श करता येतो. सगळ्यात महत्त्वाची आणि खूप छान गोष्ट आहे आपल्यासाठी. Shegaon ला जाऊन नक्की माऊलींचा हा आशीर्वाद घ्या. आणि इथे बंकट सदनमध्ये बंकटलालचे पण तिथे पुतळा आहे. आणि हे मी बरेच मंदिरं दाखवायचा प्रयत्न करते. हेच ते झाड आहे, ह्या झाडाखाली बसूनच उष्ट्या पत्रावळीवर महाराज जेवण करत होते आणि बंकटलालला हे दिसलं होतं. आणि हेच आहे ते झाड तेव्हाचं जसंच्या तसं आहे. आणि आधी जेव्हा आम्ही इथे गेलो होतो म्हणजे मागच्या वर्षी, तर तेव्हा हे झाडाला पूर्ण पॅक नव्हतं, हे झाड पूर्ण ओपन होतं की आपण त्याला हातही लावू शकत होतो, इतकं ओपन होतं. पण आता तिथे पूर्ण पॅकिंग केलेले आहे. आणि हेच ते मंदिर आहे जिथे मा महाराजांचं याला प्रगटस्थान म्हटलं जातं. इथे महाराज सगळ्यात आधी दिसले होते सगळ्यांना, तर हेच ते ठिकाण आहे. आणि खूप पावन अशा मंदिरांचं दर्शन मी तुम्हाला करवते, तर नक्की बघा सगळे मंदिरं आणि सगळे व्हिडिओला टाकलेलेच आहेत मी. खूप छान असं आहे आणि खूपच मोठा आहे हे मंदिर महाराजांचा. इथे खूप छान फोटो पण आहे. तर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा वातावरण काही खराब नव्हतं आणि नंतर खूपच वातावरण खराब झालं पावसाचं. आणि एवढ्या पावसामध्ये बघा तिथे पालखी चालू आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि गुरुवार असल्यामुळे इथे अशा ह्या पालख्या निघतच असतात. तर पूर्ण बऱ्याच भाविकांनी ह्या पालखीमध्ये सहभाग घेतलेला आहे. एवढा पाऊस चालू आहे वरून, तरी पण हे लोक बरेच पावसामध्येच माऊलींचं नाम गजर करत करत पालखीत आहेत. हे बघा बरेच जणांनी डोक्यावर पदर वगैरे रुमाल वगैरे घेतलेला आहे, कारण पाऊस लागतोय. आणि खूप जोराचा नंतर वारा वादळ पण सुटलं आणि इतका जोरदार पाऊस सुरू झाला की बस. हे बघा तुम्हाला दिसेल की झाड पण हालतंय. हे बघा भरपूर असं खूप हालायला लागलं. आणि मग त्याच्यामुळे आम्ही आम्हाला दुसऱ्या मंदिरातही जायचं होतं, मग थोडं आम्ही थांबलो आणि थांबल्यानंतर बऱ्याच इथल्या गोष्टी पण माहिती झाल्या. तर इथेच ह्या मंदिराच्याच वरती खूप सुंदर असं वाचनालय आहे अगदी सगळ्या विद्यार्थ्यांसाठी. तर पाऊस चालू असल्यामुळे त्यांनी हे पूर्ण शटर वगैरे बंद करून घेतलं आणि जेवढे पण इथे भक्त आलेले होते दर्शनासाठी तर सगळे इथे बसलेले आहेत. आणि हे बघा बरेच भक्त थांबलेले आहेत. मग आम्ही थोडा वेळ बाहेरच थांबलो आणि त्याच्यानंतर मग आम्हाला म्हणे की वरती पण एक खूप छान असं वाचनालय आहे म्हणे, तिथे सगळ्या प्रकारचे पुस्तकं आहेत, मोठे मोठे तिथे ग्रंथही आहेत. आणि विशेष म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना अगदी अभ्यास करायचा असतो, शांततेची गरज असते आणि बऱ्याच मोठे परीक्षा वगैरे देणारे विद्यार्थी असतात, तर बरेच तर त्यांच्यासाठी खूप सुंदर अशी जागा आहे, तिथे इतकी शांतता असते. तर मला थोडी भीती वाटत होती की की तिथे व्हिडिओ करू देतील की नाही म्हणून. हे बघा इथे सगळं लिहिलेलं आहे की ह्या मंदिराविषयी सगळी माहिती दिलेली आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे हे. आणि मग म्हटलं इथे आपल्याला करू देतील का नाही आपण व्हिडिओ याचा वाचनालयाचा मधला, तर मला थोडी भीती वाटत होती, पण ते म्हटले की नाही तुम्ही करू शकता. त्यांनी जेव्हा मला होकार दिला म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण पूर्ण व्हिडिओ करून दाखवूया, कारण बऱ्याच जणांना माहिती नसतं की नवीन ठिकाणी की काय असेल म्हणून. कारण जेव्हा आम्ही पहिल्यांदा आलो तेव्हा मला खरंच माहिती नव्हतं, इथे थांबल्यानंतर समजलं. आणि हे बघा इथून हा जिना आहे आणि वरती आहे खूप सुंदर असं वाचनालय की मुलांसाठी खूपच छान अशी सोय आहे ही. खूप मोठी जागा आहे आणि भरपूर असे पुस्तकं आहेत, शांततेचं ठिकाण आहे, व्यवस्थित मा अभ्यास होऊ शकतो विद्यार्थ्यांचा. हे बघा इथे अगदी शांतता आहे आणि बरेच विद्यार्थी इथे अभ्यासासाठी बसलेले आहेत. आणि हे बघा खूप मोठं असं वाचनालय आहे आणि ते अभ्यास चालू असल्यामुळे मला जास्त थांबता नाही आलं, कारण जास्त थांबणं हे योग्य नाही, कारण बरेच मुलांचा अभ्यास चालू होता. आणि हेच ते ठिकाण आहे की जिथे माऊलींनी तिथे हा फोटोसुद्धा लावलेला आहे बाहेर माऊलींचा, क की त्या मंदिरात त्या झाडाखाली माऊली बसले आणि त्यांना बंकटलाल वगैरे त्यांनी बघितलं म्हणून. तर खूप सुंदर असं हे मंदिर आहे. तुम्ही Shegaon ला जाल तेव्हा नक्की हा सगळं एरिया बघा, खूप सुंदर आहे, बघण्यासारखंच आहे. आणि भरपूर असा मोठा एरिया आहे हा. हा ह्या ठिकाणी खरंच खूप प्रसन्न वाटत होतं, कारण अर्थातच माऊलींचं तिथे वास्तव्य होतं. त्या प्रत्येक मंदिरांमध्ये इतकं छान वाटतं की म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही. आणि हे इथे आहे माऊलींचंच इथे बांधलेलं आहे मंदिर त्यांनी. तर हे बघा पूर्ण मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवते.
खूप छान असं आहे. आणि त्याच्याच पुढे थोडंसं एक दोन चार मिनटाच्याच अंतरावर आहे महादेवाचं मंदिर, की ह्या दा महादेवाच्या मंदिरामध्ये महाराज कायम बसायचे आणि इथेच महादेवांची खूप कृपा झाली होती त्यांच्यावर. महादा महादेवांनी भरपूर अशा गोष्टी घडवल्या होत्या, इथे खूप चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि इथे मध्ये व्हिडिओ करू देत नाही, त्याच्यामुळे मी बाहेरूनच तुम्हाला हे दर्शन घडवते, कारण तिथे चालतच नव्हतं मध्ये व्हिडिओ करायला, लिहिलेलंच आहे मोबाईल बंद ठेवा म्हणून, त्याच्यामुळे मी तो काही व्हिडिओ केला नाही. आणि महादेवाचं मंदिरही अगदी जसंच्या तसं आहे, दगडी कोरीवकाममध्ये खाली उतरून महादेवाची पिंड आहे तिथे, खूप सुंदर अशी पिंड आहे. एकीकडे महादेवाची पिंड आणि एकीकडे आहे विष्णू भगवानांची मूर्ती. खरंच खूप अप्रतिम असा.